निश्चय भगव्या महाराष्ट्राचा, धगधगत्या मशालीचा. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे, जिल्हा संघटक कोल्हापूर आणि माननीय महेश उत्तम उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते, कोल्हापूर.
गेल्या 8 दिवसापासून सातत्यानं प्रचंड मोठ्या प्रमाणात पडणाऱ्या पावसामुळं पूर्ण सगळा बघता बघता महाराष्ट्र आणि देश पातळीवर हा पाऊस गेलेला आहे. धरणामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी शिल्लक नसताना अचानक धरणं भरत भरत वरती आली. ज्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आणि कर्नाटक शासनाच्या माध्यमातून समन्वय सुरुवातीपासून साधायला पाहिजे होता, तो साधलेला नाही. मुख्य कारण अलमट्टी धरणातलं पाणी हे वेळेत डिस्चार्ज न केल्यामुळे या ठिकाणी महापुराची धास्ती लोकांच्या मनात बसलेली आहे. गेले 8 दिवस सातत्यानं लोक पुराच्या भीतीनं आपापल्या शेतीच्या कामामध्ये आणि इतर उद्योगामध्ये व्यस्त असताना जीवनाची धावपळ आपण आज बघायला लागलो. बऱ्यापैकी कुटुंबांनी नदीकाठच्या गावातल्या लोकांनी स्वतःचं स्थलांतर केलं आहे, जनावरं बाहेर आणलेली आहेत. मात्र ह्यातनं रिलीफ मिळालेला नाही. पाऊस थांबला जरी असला तरी अजूनही धरणातनं येणारं पाणी आणि पसरलेलं पाणी नदीच्या पोटामध्ये जायला कमीत कमी अजून 4 ते 8 दिवस लागणार आहे. ही पुराची भीती लोकांच्या मनात सातत्यानं काय यायला लागली याही गोष्टीचा विचार होणं गरजेचं आहे. केवळ आणि केवळ निसर्गाच्या माध्यमातून पाऊस थांबला आहे म्हणून आम्हा लोकांचे जीव वाचलेले आहेत. अन्यथा प्रत्येक वेळेला हे शेतीचं नुकसान, उद्योगधंद्याचं नुकसान या संपूर्ण सीमा भागातल्या लोकांना, त्याच्यामध्ये सांगली, कोल्हापूर असेल, बेळगाव असेल, हे जे जिल्हे आहेत हे बाधित जिल्हे आहेत. एका बाजूला सरकारनं आता खऱ्या अर्थाने विचार करायला पाहिजे, या भागातली जनता धरणग्रस्त आहे का पूरग्रस्त आहे. पुराची व्याप्ती किंवा पुराचा धोका आम्हाला नवीन नाही. जन्मच आमचा नदीकाठच्या भागात झाला आहे. लहानपणापासून आम्ही पाणी आणि पूर बघत आलोय. प्रत्येक वेळेला पाणी सावकाश चढायचं आणि लवकर उतरायचं. अलमट्टी धरण झाल्यापासून पाणी लवकर चढतंय आणि उशिरा उतरतंय, त्यामुळं आम्हा लोकांचं नुकसान होतंय. माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दोन्ही सरकारला विनंती आहे की कृपा करून पाण्याचा डिस्चार्ज वाढवून हा पूर वेळेत कसा नियंत्रणात करता येईल हे बघावं आणि यानंतरच्या काळात किमान 50% पाणी अडवत वरती जायला पाहिजे. 100% करायचं आणि मग त्यातनं रिलीफ दिला म्हणून सांगायचं आणि ढोल भिडून स्वतःचा फार मोठा मोठेपणा लोकांना दाखवायचा, अशा पद्धतीची वागणूक सरकारनं करू नये, अशा पद्धतीचे निर्णय घेऊ नयेत. लोकांच्या जीवनाशी खेळायचं काम कुठल्याही सरकारनं करू नये असं मला वाटतं.